आज अकोले राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं ईडी विरोधात आज निदर्शने करण्यात आली आहेत. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस अमित भांगरे यांच्या नेतृत्वाखाली हा निषेध मोर्चा अकोले शहरातून रॅली काढत पार पडलाय. ईडीच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करताना कार्यकर्ते दिसून आले आहेत. आज आमदार रोहित पवार यांची बारामती ॲग्रोच्या संदर्भात दुसऱ्यांदा चौकशी होत असल्यानं याचा विरोध म्हणून कार्यकर्ते यांनी जोरदार निदर्शने केलीत. यावेळी कार्यकर्ते यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या.
प्रामुख्याने शेतीवरती आधारित असणारी आपली सर्व मंडळी, कामगार असतील, मजूर असतील, नोकरदार असतील, यांच्या जर भावना जर तुम्ही जर ऐकून घेतल्या तर प्रचंड संताप या केंद्र सरकारच्या आणि राज्य सरकारच्या संदर्भामध्ये लोकांमध्ये प्रचंड संताप तयार झालेला आहे. जनतांना आज आंदोलन करण्याचं कारण, ज्या वेळेला या भारतीय जनता पार्टी आणि त्यांच्या बरोबर असलेल्या पक्षांच्या ज्या वेळेला विकासाच्या मुद्दे आड येतात, लोकांच्या अडचणी सोडवण्याचा यांच्यामध्ये धमक नसते, त्यावेळेला ईडी आणि सीबीआय सारखे मुद्दे पुढे करायचे किंवा धार्मिकतेचे प्रश्न पुढे तयार करायचे आणि लोकांना त्याच्यामध्ये जपून आणि गुंतवून ठेवायचे. आमचे नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांसारखा बलाढ्य माणूस, ज्यांनी इथून पाठी कुणाला भीक घातली नाही, भविष्यातही भीक घालणार नाही. पवार साहेबांवरती अनेक प्रकारे त्यांना दबाव आणण्याचा प्रयत्न करतात. त्यामुळे रोहितदादांसारखा युवा नेता या महाराष्ट्रामध्ये युवकांसाठी अतिशय चांगल्या प्रकारचं काम करत असताना या ईडीचं जंगलात त्यांच्या पाठीमागे लावलं. परंतु मित्रांनो, तुम्ही बघत असाल का हे नाजायज सरकार या महाराष्ट्र राज्यामध्ये काही दिवसापूर्वी अस्तित्वात आलं. यातल्या अनेक नेत्यांवरती भ्रष्टाचाराचे आरोप स्वतः पंतप्रधान मोदी साहेबांनी केले होते. परंतु यांच्याबरोबर ज्या ज्या वेळेला ज्या ज्या व्यक्ती जातील त्यांच्यावरचे भ्रष्टाचाराचे आरोप कुठे जातात हे जनतेला कळायला तयार नाही. यांनी कुणावरती आरोप करायचे? यांच्या डोक्यामध्ये एकच डोक्यामध्ये भरलंय का सत्तेचा दुरुपयोग करायचा आणि केंद्र सरकारमध्ये आम्ही कसं टिकून राहू, भविष्यात सुद्धा केंद्र सरकारमध्ये आम्ही कसे टिकू, अनेक प्रकारचे नाजायज असे प्रयत्न त्यांचे या केंद्र सरकारचे चालू आहेत. या महाराष्ट्र राज्यामध्ये अनेक युवकांचे प्रश्न, ज्वलंत प्रश्न आहेत. नोकरीचे प्रश्न असतील, शेतीचे प्रश्न असतील. शेतीची आजची परिस्थिती जर बघितली तर एकाही मालाला एकही रुपयाचा भाव नाही.
म्हणून काहीतरी थोतांड तयार करायचं, रोहितदादांसारख्या माणसांवरती ईडीच्या चौकशा लावायच्या, कुणाला जेलमध्ये टाकायचं, कुणाला चुकीचं, कुणावरती आरोप करायचे, चौकशा लावायच्या आणि ही सर्व यंत्रणा त्याच्यामध्ये गुंतवून ठेवायची. परंतु एक लक्षात ठेवा, या महाराष्ट्र राज्यामध्ये आमच्या बरोबर असेल आमचा नेता शरदचंद्रजी पवार साहेब, पवार साहेबांसारखा खंबीर नेता आमच्या पाठीशी आहे. त्यामुळे रोहित दादाच काय, आमच्या सर्व पक्षातली मंडळी या यांच्या ईडी आणि सीबीआयला भीक घालणार नाही, एवढाच मी सर्वांच्या वतीने अपेक्षा व्यक्त करतो. मित्रांनो, या तालुक्यामध्ये अनेक प्रकारचे ज्वलंत प्रश्न तयार असताना ते एमआयडीसीचा प्रश्न असेल, नोकऱ्यांचे प्रश्न असेल, नोकरी भरतीचे प्रश्न असतील, आरोग्याचे प्रश्न असतील, याच्यावरती यांना कुठल्या प्रकारचं लक्ष देण्यासाठी यांना वेळ नाही. परंतु समोरचे मंडळी फक्त भ्रष्टाचारी आहे आणि यांनी भ्रष्टाचार केला असं लोकांमध्ये त्यांनी दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. मित्रांनो, मी पुन्हा एकदा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष तालुक्याच्या वतीनं रोहितदादांना सर्व आमच्या जनतेच्या वतीनं पाठिंबा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज हा भारत देश आहे, पण ह्या भारत देशात भारत सरकार आहे का मोदी सरकार आहे, हाच मोठा प्रश्न पडलाय खरा. अनेक वेळा आपण पाहिलं, गावागावांमध्ये त्यांची गाडी फिरते, अनेकांनी विरोध केलाय, पण या मोदी सरकारचं एकच टार्गेट आहे की आपल्या विरोधामध्ये जे असतील त्यांना मानसिक त्रास देणं आणि त्यांच्याबरोबर आलं त्यांची चौकशी न होणं आणि ज्या खात्यामार्फत चौकशी केली जाते त्यांनी परत डिपार्टमेंट अहवाल सादर करणं का यांचा काही गुन्हा नाही आणि त्यांच्याबरोबर अनेक चार जणांनाही व्यवस्थित सोडून देणं. मग मला म्हणायचं ना खाने दूंगा आणि नहीं खाऊंगा, तो खाने वाले को आप साथ रखते हैं, तो महाराष्ट्र की जनता भी अभी सोच रही है कि 24 में क्या करना है. अजित सॉरी रोहित दादांना जे काही आज ईडीचं नोटीस आलंय त्याला ते घाबरणारे नाहीये. जिसको कर नहीं उसको डर क्या. मुंबईमध्ये आम्ही पण होतो अमित दादांबरोबर, एवढा समाज प्रचंड संख्येने त्या ठिकाणी होता. याचं कारण असं आहे की जो समाजासाठी काम करतो तो कोणाला घाबरत नाही, कारण काम करण्याची पद्धत सरळ असली पाहिजे. आणि आता मागे काही कालखंडापूर्वी आपल्या देशाचे पंतप्रधान, आदरणीय देशाचे पंतप्रधान मोदी साहेब शिर्डीला आले आणि तिला विचारलं गेलं, अरे या तालुक्याला विचारा म्हणून शरद पवार काय आतापर्यंत तालुक्याचा विकास दिसतो ना मित्रांनो, हा अख्खा तालुका जाणतोय हा विकास फक्त आदरणीय पवार साहेबांमुळे. मग त्यांच्याबरोबर जे जे होते ते सगळेच आले, काही उड्या मारून जाणारे ते जातील, पण इथं बसलेले मात्र पवार साहेबांना सोडणारे कार्यकर्ते नाही, हे पवार साहेबांना चिटकून राहणारे कार्यकर्ते आहे. सत्ता असो किंवा सत्ता नसो, सत्तेसाठी ही पवार साहेबांची माणसं नाही पवार साहेबांनी अंतकरणापासून माणसं कमवली आणि ती जपतात, म्हणून तर आज त्यांचा पक्ष चालू आहे. पण आज हे काही लोक मंडळी, आता निकाल लागला आपण सेनेचा पाहिला, आता राष्ट्रवादीचा आहे. अरे जे अजितदादा ज्यावेळेस त्यांना ईडीची नोटीस आली त्यावेळेस ते म्हणत होते की या केंद्र सरकारच्या डोक्यात पाणी झालंय का, यांना निवडणुकीच्याच टायमाला ईडीच कसं काय सुचतं, इतर वेळेला का दिसत नाही? आज समजा शिखर घोटाळा असेल, मी सगळ्यांना सांगू इच्छितो, तुम्ही चेक करा, आज त्यांना क्लीन चिट मिळाली आहे, त्यांच्यावर कोणताही गुन्हा नाही. मग आता करायचं काय? एक तर काँग्रेसचं समजा एक ते राज्य आहे आणि इथं महाराष्ट्रात बारामती, काही नाही करायचं या केंद्र सरकारला, फक्त पवार साहेबांना त्रास देणं. पण ज्यांनी पवार साहेबांनी ज्यांनी यांना राजकारण शिकवलं ते शिर्डीमध्ये येऊन म्हणतात की पवार साहेब ने किसानों के लिए क्या किया. मी या मीडियाच्या मार्फत आदरणीय देशाचे पंतप्रधानांना सांगू इच्छितो, मोदी साहेब, भारत देश ज्यावेळेस स्वतंत्र झाला त्यावेळेस भारताची आर्थिक परिस्थिती काय आणि आजची परिस्थिती काय, तुमच्याकडे सगळं आयतं भेटले, पण हे कमवण्यासाठी खरंच काँग्रेसचंही योगदान आहे. म्हणून आज तरुण पिढी भरकटलेली आहे, त्यांना रोजगार नाही. तुम्हीच म्हणला मोदी साहेब का 2 कोटी करोड लोकांना, तरुणांना नोकऱ्या, आज नोकऱ्या नाहीये. पत्रकार बांधव माझे इथंच आहे, डिग्र्या घेऊन हॉटेलवर समजा बशा पुसायचं काम करताना हे म्हणता वडापावच्या दुकानं टाका. म्हणून सांगतो, आज जे काही या ठिकाणी अमित भांगरे यांच्या माध्यमातून आदरणीय रोहितदादांना समर्थनार्थ आपण या ठिकाणी आलो, त्याचा निषेध करण्यासाठी आलो. मी रोहितदादा पवार यांना व आदरणीय पवार यांना जाहीर पाठिंबा देतो आणि माझे 2 शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.
8 दिवसापूर्वी या एक महाराष्ट्राचं एक तरुण नेतृत्व आदरणीय आमदार रोहितदादा पवार यांच्या माध्यमातून गेली 2 महिन्यापासून रोहितदादांनी अख्खा महाराष्ट्र फिरला आणि तो संघर्ष यात्रा काढीत असताना महाराष्ट्रातील युवक हे जागरूक झाले आणि आमदार
हे ये ना
रोहितदादा पवारांच्या पाठीमागे त्यांचं संघटन होऊ लागलं.
छोटी
आणि हे ज्यावेळेस लक्षात यायला लागलं त्यावेळेस या केंद्र सरकार आणि राज्य सरकार यांच्या लक्षात आलं की आदरणीय शरद पवार साहेब असतील, आदरणीय उद्धव साहेब ठाकरे असतील, जरी शिवसेनेचे 40 बोके गेले असतील आणि अजित पवारांसोबत 40 राष्ट्रवादीचे बोके आमदार जरी गेले असतील, पण सर्वसामान्य मतदार हा आदरणीय पवार साहेब आणि उद्धव साहेब यांच्या पाठीमागे.
5 मिनिटं ठेवतेस तू ते 5 मिनिटं राहते तिथं, तू इकडे लगेच बरं का.
आणि म्हणून त्याची भीती वाटली की आता ज्या अजित पवारांना
चालू आहे ते आता
70,000 कोटीचा भ्रष्टाचार अजित पवारांनी केला, गेली 20 वर्षापासून ते भारतीय भ्रष्ट जनता पार्टी, मी भ्रष्ट जनता पार्टी याच्यासाठी म्हणतोय कारण जेवढे जेवढे भ्रष्टाचारी आहेत तुम्ही 2 वर्षापासून विचार करा, ज्यांना ज्यांना ईडीच्या नोटिसा दिल्या ते सगळे भ्रष्ट लोक आज भारतीय जनता पार्टीमध्ये सामील झाले आणि त्यांना या देशाचे पंतप्रधान आदरणीय मोदी साहेब एक मोदी वॉशिंग मशीन देशामध्ये आले आणि त्या मोदी वॉशिंग मशीन मध्ये टाकून आणि फडणवीस नावाचे वॉशिंग पावडर त्याच्यामध्ये टाकून ते सगळे शुद्ध करून भाजपमध्ये या ठिकाणी घेण्यात आलेले.
उतरण त्याची.
परंतु रोहित पवारांसारखा एक हा उन्नती नेता ज्यावेळेस स्वतःच्या पुतण्याने, अरे अजित पवारांना काय कमी केलं शरद पवारांनी? अरे 40 वर्षे अजित पवारांना मंत्रिपद दिली, उपमुख्यमंत्री पद दिले आणि अजित पवार सांगतात आता पवार साहेबांनी थांबवून घ्यायला पाहिजे. मग अजित पवारांना शब्द आहे, काय करतो तो तुम्ही? अरे तुम्हाला आयत्या पिठावर रेग वाढण्याचं काम अजित पवारांनी केलेलं आहे. जर पवार साहेबांनी मंत्री केलं नसतं, पवार साहेबांनी उपमुख्यमंत्री केलं नसतं, काय केलं असतं अजित पवार? तुम्ही आयता बिळावर नागोबा म्हणून काम केलेल्या महाराष्ट्रामध्ये असा आरोप आहे माझा. आणि म्हणून तुम्हाला पवार साहेबांना बोलण्याचा नैतिक अधिकार नाही. आणि ज्यावेळेस महाराष्ट्रामध्ये या भारतीय जनता पार्टीच्या विरोधामध्ये, मोदींच्या विरोधात वातावरण उभं राहिलं, त्यावेळेस अजित पवारांनी डाव आखला की रोहितदादा पवार अजित पवार साहेबांना, पवार साहेबांची बाजू महाराष्ट्रभर भक्कम मानताय. आणि म्हणून या जर नोटिसा जर कोणी काढल्या असतील, हे अजित पवारांनी काढल्या असा माझा आरोप आहे, तुम्हाला सांगतो. अरे लाज वाटली पाहिजे, शरम वाटली पाहिजे. आपल्या चुलत्याला, रक्ताच्या माणसाला दगा देणारे हे अजित पवार, त्याला माहिती आहे रोहित पवार जर उभे राहिले तर आपल्या महाराष्ट्रामध्ये सुपडा साफ होणार आहे. आणि म्हणून अजित दादांनी हा खेळलेला एक कुटीचा डाव आहे मित्रांनो. आणि म्हणून हा डाव या महाराष्ट्राची जनता हाणून पाडल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही काल परवा पाहिलं असेल, बिहारमध्ये लालू प्रसाद यादव असतील, तेजस्वी यादव असतील, त्यांना सुद्धा काल ईडीनं अटक केली आहे, त्यांची चौकशी चालू आहे. त्यानंतर काल झारखंडचे मुख्यमंत्री सोरेन त्यांना डायरेक्ट जेलमध्ये टाकले ईडीनं. त्यानंतर दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना 5 वेळा ईडीने नोटिसा पाठवलेल्या आहेत. आमच्या शिवसेनेच्या महापौर त्यांना सुद्धा नोटिसा पाठवल्यात. किशोरी पेडणेकर, आमचे कोकणचे आमदार आमदार सूर्यकांत दळवी कधी आमदार झाले नाही, आपलं कधी मंत्री झाले नाही, कधी मंत्रिमंडळात नव्हते, कधी त्यांचा 1 रुपयाचा पैशाचा आरोप नाही, त्यांना सुद्धा ईडी न लावता एसीबीच्या माध्यमातून 12 वेळा नोटिसा पाठवून बैठक चौकशीला बोलावलं, काहीच सापडलं नाही. परंतु मित्रांनो, अत्यंत विरोधी पक्ष मग महाराष्ट्रामध्ये असेल, उत्तर प्रदेशमध्ये असेल, बिहारमध्ये असेल, ज्या ज्या भारतामध्ये विरोधी पक्षाचं काम करणारे जे कार्यकर्ते असतील, नेते असतील, त्यांना ईडीच्या माध्यमातून मेटाकुटीस का आणण्याचं काम ही भारतीय भ्रष्ट जनता पार्टी करते. आणि म्हणून आपल्याला विचार करण्याची पाळी आता आलेली. 2024ला जर आपण या भारतीय जनता पार्टीला जर आपण हद्दपार केलं नाही तर तुम्हाला सांगतो, आमचे मित्र सुरेश गडाख सांगितलं, त्यांनी सांगितलं परत आपल्याला मतदान करता येणार नाही. का करता येणार नाही? तुम्हाला माहिती आहे, रशियाचे अध्यक्ष व्लादिमीर पुतीन, चीनचे अध्यक्ष, ते 20 वर्ष अध्यक्ष राहिल्यानंतर त्यांनी आता असा एक कायदा पारित केलाय, पुढल्या 24 वर्ष त्या देशामध्ये मतदान नाही, तर ह्या 24 वर्ष तेच अध्यक्ष राहणार. अशा प्रकार जर पूर्ण बहुमत या मोदीला दिलं, हा मोदी नावाचा हुकुमशाह तुम्हाला सांगतो देश गिळंकृत केल्याशिवाय राहणार नाही. म्हणे मोदी फार प्रामाणिक माणूस, न खाणे दूंगा न खाऊंगा. अहो मोदींसारखा माझ्याकडे शब्द नाही आता, मोदींसारखा लबाड माणूस या देशामध्ये कोणीच नाही. हे सगळी जी पापं चालल्यात या देशामध्ये, हे सगळ्या मोदींच्या आशीर्वादाने चालल्यात. हे सगळे भ्रष्टाचार चाललेत, हे सगळे मोदींच्या आशीर्वादाने चालल्यात. त्या दिवशी 22 जानेवारीला प्रभू रामचंद्रांची ज्यावेळेस प्राणप्रतिष्ठा अयोध्येमध्ये झाली, या मोदी साहेबांनी आपल्याला माहिती अंबानी त्यांची एक कंपनी होती, 47,500 कोटी रुपये त्या कंपनीवर कर्ज होतं. मोदी साहेबांनी फक्त 500 कोटी रुपये भाव भरून घेतले, 46,500 कोटी रुपयाची सर खांगे सर कर्जमाफी त्या अंबानीला दिली. असे अंबानी तुमच्या आमच्या, असे मोदी तुमच्या आमच्या सर्व सामान्य शेतकऱ्यांच्या मोदीला काहीच घेणं नाही. मोदींनी 5 वर्ष फक्त प्रदेशात फिरले आणि आता मात्र महाराष्ट्रामध्ये कोल्हापूर झालं का सोलापूर, सोलापूर झालं का अमरावती, अमरावती झालं का नाशिक, नाशिक झालं का मुंबई. मोदी साहेब काय काम आहे तुमचं? तुम्हाला सर्वसामान्य माणसांची काही गरज राहिली नाही. शेतकऱ्यांना मारण्याचं काम तुम्ही करताय. या मोदी साहेबांनी गेल्या 9-10 वर्षामध्ये आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला घटना दिलेली आहे आणि आपण म्हणतो आपला देश लोकशाहीचा आहे. मी तर म्हणून आपल्या देशाचे पंतप्रधान हे लोकशाहीचे पंतप्रधान नाही. 10 वर्षामध्ये मोदी साहेबांनी एकही प्रेस कॉन्फरन्स घेतली नाही, एकही पत्रकार परिषद घेतली नाही, काही फक्त मन की बात. अरे मन की बात नाही, आमची मनातली जनतेची बात ऐकले बाबा. तुझीच मन की बात ऐकून लोक येडे झाले, भिकेला लागले आणि.
तुझं कवर तुझी जन की बात मन की बात ऐकतो. आणि म्हणून पत्रकारांच्या प्रश्नाला सामोरं न जाता फक्त पळ काढायचा. पत्रकार प्रश्न विचारतील, 10 वर्षात मोदी साहेब तुम्ही काहीच केलं नाही, तुम्ही फक्त भ्रष्टाचारी पोहोचले आणि फक्त इव्हेंट केला. आज महाराष्ट्राचे आमचे हे मिंदे सरकार 20 लाख रुपये दररोजच्या जाहिराती, 6 कोटी रुपये महिन्याला नुसत्या जाहिरातीवर खर्च. एका बाजूला मोदी साहेबांचा फोटो, एका बाजूला मिंदेंचा फोटो, लबाडाचा फोटो, फडणवीसचा फोटो, STO गेलं तरी फोटो, मुतळीत गेलं तरी फोटो, अरे तुम्ही कृषी विभागात दुकानात गेलं तरी फोटो, दुकान आमचं आणि तिथं मोदींचा फोटो. काय केलंय मोदीने आमच्यासाठी? आमचं वाटोळं करण्याचं काम या मोदीने केलंय आणि त्यांचे फोटो आमच्या बोक्यावर आणून बसू राहिले. अशा प्रकारची हुकुमशाही या देशामध्ये आज या ठिकाणी चालू आहे. आणि म्हणून जे ईडी लोकांना या ठिकाणी आमच्या शिवसेनेच्या लोकांना, अनेक लोकांना ईडी जायला लागली. काय झालं त्या ईडीचं? अख्खे भाजपमध्ये गेले, अख्खे शिंदेने भाजपमध्ये सामील झाले, त्यांची ईडी थंड झाली. अधिकाऱ्यांना ईसी मध्ये गारवा लागला, त्यांच्या फायली गार झाल्या. अरे हे सगळं लोकांना कळतंय, विरोधी पक्ष लोकांना ईडी लावायची. अरे भारतीय जनता पार्टीमध्ये या महाराष्ट्रामध्ये असे शेकडो नेते आहेत, एक नंबर भ्रष्टाचारी नेते या भाजपमध्ये आहेत, पण त्यांना कधी ईडी लागत नाही. आणि म्हणून मित्रांनो, या भारतीय भामटी पार्टी, ही भारतीय भ्रष्ट पार्टी यांना 2024ला आपल्याला नेस्तनाबूत करायचे. आपल्या सर्वसामान्य शेतकरी असतील, कष्टकरी असतील, आपल्या मुलाबाळांच्यासाठी, मुलाबाळांच्या भविष्यासाठी ही भारतीय जनता पार्टी एकदा 2024ला घालून टाका. आणि रोहितदादा पवारांना मी अकोला तालुका शिवसेनेच्या वतीनं त्यांना आमचं समर्थन आहे, त्यांना पाठिंबा देतो. आणि ईडी रोहितदादांना काहीच करू शकत नाही असं माझ्यासारख्याला वाटतं. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खरं तर मित्रांनो, अनेक वक्त्यांनी सांगितलं आज राज्याची परिस्थिती काय आहे, आज युवकांची परिस्थिती काय आहे, जे आज होतकरू पोरं अभ्यास करू पाहत आहे त्यांची परिस्थिती काय आहे, शेतकऱ्यांची परिस्थिती काय, महिलांची परिस्थिती काय. आज हे सरकार जातीय वाद, जातीय तेढ निर्माण करून हे सर्वसामान्य माणसांच्या प्रश्नांकडे दुर्लक्ष करतंय. आज आपण सरकारचे डोळे उघडे करण्यासाठी आज इथं आलेलो आहे. आज आपण बघतोय शेतकऱ्यांची परिस्थिती, आज सोयाबीनला भाव नाहीये, कापसाला भाव नाहीये, कांद्याला भाव नाहीये. तीच परिस्थिती आज दूध दराच्या बाबतीत झालेली आहे. हे जे काही सामान्य प्रश्न असतील, आज अनेक ठिकाणी आंदोलन होत आहे तरी देखील हे सरकार दुर्लक्ष करतंय खांगे सर. आणि आपण बघतोय आज आपल्या आशा सेविका असतील, थंडीमध्ये त्यांनी आंदोलन केलं तरी देखील या सरकारने त्यांच्यावर दखल घेतली नाही. अनेक प्रश्न आहेत. आज रोहितदादा पवार साहेबांसारखा एक युवक नेता आज ज्याच्याकडे महाराष्ट्र पूर्ण आशेने बघतोय, त्यांनी पुणे ते नागपूर 800 किलोमीटरची पदयात्रा काढली आणि या सरकारचे डोळे उघडायचे प्रयत्न केले, सर्व युवकांना संघटित केलं. जे काही युवकांचे प्रश्न होते, आता माझा मित्र आहे इथं दीपकनी देखील मांडलं का तलाठी भरतीमध्ये काय झालं, हजार हजार रुपये तुम्ही आमच्याकडनं युवकाकडनं घेतले, परंतु काय झालं, पेपर फुटी झाली. आजही देखील ज्यांनी पेपर फुटी केली त्याच्यावर काही कारवाई होत नाहीये. तर आजच्या या आंदोलनात आमची मागणी आहे सरकारकडे, इथून पुढे पेपर फुटी होऊ नये त्यासाठी एक कडक कायदा आपल्या राज्यात झाला पाहिजे. आज आपण बघतोय कॉन्ट्रॅक्ट भरतीची मध्ये त्यांनी GR काढला होता, रोहित दादांच्या मुळे तो GR त्यांना रद्द करावा लागला, परंतु रोहित दादांनी इतरही काही मागण्या केल्या होत्या, MIDC चे प्रश्न असतील तेही देखील त्यांनी अजून त्याच्यावर कारवाई केली नाही. आज आपण बघतोय मित्रांनो, गेल्या 24 तारखेला रोहित पवारांना ईडीची नोटीस आली. आज आपल्याला माहिती आहे का अनेक लोक आज भारतीय जनता पार्टीमध्ये निघून गेलेत, जसं मच्छिंदर शेठनी सांगितलं, परंतु युवक एक आशानी रोहित दादांकडे बघताय आणि भारतीय जनता पार्टीला देवेंद्र फडणवीस असतील आणि त्यांचे सर्व इतर सहकारी असेल त्यांना आता धसकी भरली आहे का रोहित पवार संघटन करू शकतात. महाराष्ट्राची शेतकरी असू द्या, युवक असू द्या, युवती असू द्या, एक वेगळ्या आशेने रोहित दादांकडे बघताय, कारण की रोहित दादा यांच्यासारखं काही घोटाळे केलेला मधला माणूस नाहीये. स्वतःच्या हिमतीवर त्यांनी व्यवसाय उभे केले, परंतु कुठेतरी काहीतरी छाटूर माटूर काढायचं आणि नोटीस पाठवायची. आज मला फडणवीसांना एकच सांगायचंय आणि मोदींना देखील एकच सांगायचंय, तुम्ही जर छाटूर माटूर जर तुम्ही आमच्या रोहित दादांवर काढणार असतील तर लावा ना चौकशी तुम्ही अदानींची, लावा ना अंबानींची, काय घोटाळे करून ते मोठे झालेत आम्हालाही कळेल. आज मला मित्रांनो तुम्हाला सांगायचंय, ज्या काय आपल्या मागण्या आहेत, आज आपली पहिली जी मागणी आहे तर शेतकऱ्यांची जी काही अतिवृष्टीमुळे जी काही नुकसान झाली आहे त्याला NDFR च्या माध्यमातून त्या नॉर्म्सनुसार 4 पट त्यांना भरपाई मिळाली पाहिजे, ही आपली पहिली मागणी आहे. आपली जी दुसरी मागणी आहे जी शिक्षकांची मागणी आहे, याच्या आधी ऑक्टोबर महिन्यामध्ये आपण इथं मोर्चा घेतला होता, ती 60,000 रिक्त जागा आहेत तर तातडीने तुम्ही भरल्या पाहिजे. दुसरी आमची जी मागणी आहे तर युवकां आज आशेने युवक MPSC परीक्षा देत आहे, तर माझी विनंती आहे का इथून पुढची जी काही सरकारी भरती होईल ती फक्त MPSCच्या माध्यमातून झाली पाहिजे. त्याचबरोबर आज आमचे युवक असतील हे शिक्षणासाठी कर्ज घेता, त्या कर्जावर जे काही तुम्ही व्याज लावता ते तुम्ही केलं पाहिजे. आमच्या शेतमालाला चांगल्या दर इथं मिळाला पाहिजे आणि दुधाला देखील चांगला दर मिळाला पाहिजे. याच्यामध्ये हे ठळक मागण्या आहेत, या तुम्ही मागण्या मान्य केल्या पाहिजे. दुसरी गोष्ट आहे काही MIDCचे प्रश्न आज बघतोय, रोहित दादा असतील तर त्यांच्या तालुक्यासाठी संतभाऊ लढतायत, परंतु अनेक राज्य आहे जिथे MIDC होऊ शकते, परंतु हे सरकार त्या MIDC करत नाहीये. आमची मागणी काय MIDC झाल्या पाहिजे, आमच्या तालुक्यामध्ये MIDC होणार नाहीये हे आम्ही सांगतोय, परंतु इथं रोजगार उभा करायचा आहे, याच्यासाठी पर्यटन तुम्ही वाढवलं पाहिजे. संतुभाऊ इथं MIDC जरी नाही झाली परंतु योग्य पद्धतीने जर इथं पर्यटन वाढवलं गेलं, MIDC पेक्षा जास्त अधिक आपण इथं रोजगार उपलब्ध करू शकतो, एवढी क्षमता आपल्या तालुक्यामध्ये आहे, परंतु हे सरकार ते करत नाही. आमच्या अनेक एक दुसरी एक मागणी आहे का जे काही 2 टायर सिटीज आहे तिथं IT पार्कचं विस्तारीकरण झालं पाहिजे.
त्यामुळे आपण थोड्याच वेळात तहसीलदारांना इथं पत्र देणार आहोत. परंतु आज मित्रांनो, एक दुसरा प्रश्न जो आपल्या पुढे आलाय का हा भारतीय जनता पार्टी असेल किंवा मोदी सरकार असेल, हे चुकीच्या पद्धतीने आपल्या सामान्य माणसाची फसवणूक करताय आणि यांना फक्त आता यांचं ध्येय एकच आहे का येणारी 2024 निवडणूक कशी जिंकता येईल, त्याच्यासाठी ईव्हीएमचा वापर कसा करायचा, देवाचा वापर कसा करायचा, जातीमध्ये कसा तेढ निर्माण करायची. आज आपण बघतो आज राज्यामध्ये भांडणं चालू आहेत. आमची एक दुसरी एक मागणी आहे का मराठ्यांना तुम्ही आरक्षण द्या, त्याच्यासाठी जे काय लागेल ते करा, 50% कोटा तो वाढवा आणि इथं जातीय जनगणनेनुसार इथं तुम्ही आरक्षण दिलं पाहिजे. आरक्षणाच्या प्रश्नावर आम्हाला तुम्ही भांडून दिले आणि आज युवकांचे प्रश्न असतील, शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, याच्यावर तुम्ही जर पडदा घालणार असेल तर हे चालणार नाही. आज या महाराष्ट्राच्या सरकारला मला एकच सांगायचंय, जी काय तुम्ही मोदी पट्टी घातली आहे, गुजराती लॉबीची जी पट्टी डोळ्यावर घातली ती पट्टी बाजूला करा. अरे लाज वाटते आमच्यासारख्या युवकांना का आमचा पुरोगामी महाराष्ट्र गुजराती लोक चालवत आहे, हे आम्हाला पटणार नाही. आणि येणाऱ्या 24 मध्ये मी मोदी सरकारला एकच सांगतो, जसं मच्छिंद्र शेट्टी सांगितलं, फडणवीस काय आहेत, वॉशिंग मशीनची पावडर आहे. मोदी कोण आहेत, वॉशिंग मशीन आहे. त्याच्यात जर गेला का माणूस लगेच धुतला जातो. परंतु ही महाराष्ट्राची जनता असू द्या किंवा मित्रांनो तुम्हाला सांगतो, प्रत्येक राज्यामध्ये तीच परिस्थिती आहे. लोक सुज्ञ झालेत, लोक वाट बघताय तर कधी एकदा मतदानाला जाऊ. परंतु मच्छिंद्र शेठ, आपण त्याच्यात आवाज उठवला पाहिजे, कारण की ईव्हीएम जी बनवणारी कंपनी आहे भारत इलेक्ट्रॉनिक प्रायव्हेट लिमिटेड, आता त्याच्यामध्ये सुरेश भाऊ 4 जण भारतीय जनता पार्टीचे नेते त्याच्यात बोर्ड ऑफ डायरेक्टर मध्ये घेतले आणि अनेक लोक आता त्याच्यामध्ये चर्चा करतायत का तिथे एक काहीतरी चीप वापरली जाणार आहे आणि त्या चीपच्या द्वारे तुम्ही कुठेही मतदान द्या, मतदान कोणाला जाईल, मोदींना जाईल. आज मोदींना फक्त हे ब्रँड बनवायचं काम करताय मित्रांनो. आज राम मंदिराची पूजा झाली, आम्हाला आनंदच आहे, परंतु मोदींना काय वाटलं नाही का तिथं अनेक लोक आहेत, तुम्ही बाकीच्यांनाही तिथं घेऊन जायला पाहिजे होतं, फक्त स्वतःचा ब्रँड एक रे चलो रे, ही जी काय मोदींची पद्धत आहे ही चुकीची आहे. आणि मोदींना ब्रँड बनवले. राजू भाऊ, आज जर आपल्याला एखादं पद मिळालं, आपल्याला जर एखादं पद मिळालं तर आपले मित्र कंपनी येतात. परंतु गोपू भाऊ मला तू सांग, तर मोदी पंतप्रधान झाला तर त्याचा एक तरी मित्र आला का त्याचा सत्कार करायला? याला मित्र नव्हते. आज सुरेश शेठ सामाजिक काम तर करतात आणि आज याच्यापूर्वी ते व्यवसायात होते, तर अनेक लोक सांगू शकतात का सुरेश शेठकडनं आम्ही मोटरसायकल घेतली, आम्ही त्यांच्या दुकानात गेलो, परंतु मोदीकडे कोण असा माणूस आहे जो म्हणतो का मोदीचा चहा आम्ही पिलो? अहो काहीतरी तुम्ही आमच्या लोकांच्या डोक्यामध्ये वेगळं तुम्ही बिंबवताय, ब्रँड करताय. परंतु मित्रांनो सांगतो, जसं मच्छिंद्र शेट्टी सांगितलं, इथे त्यांना संविधान बदलायचंय. येणाऱ्या 2024 मध्ये सरकार आणून ते आपलं जे काही कॉन्स्टिट्यूशन आहे त्याच्यात बदलतील. आणि एका वक्त्याने सांगितलं का ही शेवटची निवडणूक आहे. खरंच मित्रांनो, जर ह्या मोदी सरकारला जर आपण ह्या देशातनं हद्दपार केलं नाही, तर तुम्हाला सांगतो, हे निवडणुका देखील बंद होतील. अनेक समस्या आहेत. आता थोड्याच वेळात आपण निवेदन देणार आहोत. तुम्ही सर्वजण मोठ्या संख्येने आलात. या माध्यमातून मी तहसीलदार साहेबांना एकच विनंती करतो का आता आम्ही भरपूर घंटा वाजवलंय, शहरातनं प्रचंड मोठ्या आवाजात घंटा वाजवत इथं आलो. सगळे व्यापारी विचारत होते, का घंटा वाजवतोय? तर आम्ही त्यांना म्हटलं, सरकार जागाच होत नाही, ते सगळे मोदीचेच अजेंडा आणि त्यांचाच प्रोग्राम करण्यात व्यस्त आहे. त्यामुळं आज प्रशासनाला विनंती आहे की तुम्ही देखील सामान्य कुटुंबामधून स्पर्धा परीक्षा देऊन तुम्ही आज पुढे आलेत. अनेक तरुण आहेत. ही भविष्याची तरुणांची जी आपली पिढी आहे ही उद्ध्वस्त होईल. त्यामुळं याला उद्ध्वस्त न होऊन देण्यासाठी, या सरकारचे डोळे उघडण्यासाठी आज आम्ही इथं आलो. आमचं निवेदन घ्या आणि सरकारला जे काय आमच्या मागण्या आहेत त्या तुम्ही पोहोचवा येतो. आणि पुन्हा एकदा सर्वजण आले त्यांचे मी आभार व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.